क्वार्टर फायनल चालू होणार.
सागर डिंबोरे, ठाणे जिल्हा.
सागर वाघमोडे, पुणे जिल्हा, लाल पट्टीमध्ये आपण यायचं आहे आणि सलामुद्दीन अहमद, नाशिक शहर, निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
सागर डिंबोरे.
चौऱ्याहत्तर किलो माती विभाग, माती क्रमांक दोन वरती क्वार्टर फायनल लढत लगेच चालू होणार. चालू कुस्तीनंतर सागर वाघमोडे, पुणे जिल्हा, लालपट्टी विरुद्ध सलामुद्दीन मोहम्मद, नाशिक जिल्हा, निळ्या पट्टीमध्ये यायचं आहे.
यानंतर ज्योतिबा अडकळे, सोलापूर, रेड कास्ट्यूम, ओंकार गायकर, रायगड, ब्लू कास्ट्यूम तयार राहा पैलवान.
निलेश शिवगुडे, कोल्हापूर, लालपट्टी, तेजस गोपने, सातारा, निळीपट्टी, अक्षय चव्हाण, पुणे शहर, लालपट्टी, अनुप पाटील, कोल्हापूर, निळीपट्टी. क्वार्टर फायनल चौऱ्याहत्तर किलो माती विभाग लगेच चालू होईल.
हे आनंद, चार जण पाहिजे.
संपलेल्या कुस्तीमध्ये अंगद बुलबुले, पुणे जिल्हा, लाल पट्टी विजयी. प्रतीक मेहकर, कोल्हापूर, लाल पट्टी आणि सचिन मुळे, सोलापूर, निळी पट्टी. माती आखाडा क्रमांक एक वरती चला. प्रतीक मेहकर, कोल्हापूर, लाल पट्टी आणि सचिन मुळे, सोलापूर, निळी पट्टी.
सातारचा पृथ्वीराज पाटील आणि कोल्हापूरचा ऋषिकेश पाटील यांच्यातली ही लढत बघतोय आपण. कोल्हापूरचा ऋषिकेश पाटील एक गुण मिळवून सध्या कुस्तीमध्ये आघाडीवरती आहे. जो की ब्ल्यू कस्ट्यूममध्ये ब्ल्यू कस्ट्यूममध्ये जो दिसतोय तो कोल्हापूरचा ऋषिकेश पाटील आहे आणि रेड कस्ट्यूममध्ये जो दिसतोय तो साताऱ्याचा पृथ्वीराज पाटील आहे.
मॅट क्रमांक तीन वर छोटा पैलवान पाठवा. छोटा पैलवान.
चालू कुस्तीनंतर आकाश चव्हाण, अहिल्यानगर, लाल पट्टी आणि स्वप्नील शेंडे, कोल्हापूर, निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. ब्याण्णव किलोतील पुढच्या फेरीला सुरुवात होईल. नोंद घ्या पैलवान. सचिन चला देवकन्या सर. खाली बस.
चालू कुस्तीनंतर सागर वाघमोडे पुणे जिल्हा लालपट्टी, सलामुद्दीन मोहम्मद नाशिक शहर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचा आहे. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग क्वार्टर फायनल माती आखाडा क्रमांक दोन वरती चालू होणार आहे. चालू कुस्तीनंतर
ब्ल्यू कस्टममध्ये असलेला ऋषिकेश चार पॉईंट मिळून आघाडीवरती आहे सध्या कुस्तीत.
पुढील कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना आमंत्रित करतो ठाणे शहर प्रतिनिधी रमाकांत पाटील आणि तुकारामजी खुटवळ, तसेच अहमदनगर शहर सहकारी बँकेचे संचालक डॉक्टर विजयजी भंडारी आणि यांना घेऊन जात आहे धनंजयजी खरसे.
सध्या तरी कुस्तीत कोल्हापूरचा ऋषिकेश जो ब्ल्यू वरती आहे तो चार पॉईंट घेऊन आघाडीवरती आहे सध्या. अत्यंत चुरशीची अशी ही लढत सुरू आहे. आणखी दोन पॉईंट पंचवीस मिनिटांची कुस्ती बाकी.
चालू कुस्तीनंतर आकाश चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार व्हायचं आणि स्वप्नील शेंडे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं. केशव परिवंडे जालना लाल पट्टी आणि विश्वचरण सोलाकर सोलापूर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे. श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी आणि रोहित मोडळे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये तयार व्हायचं आहे.
उपमहाराष्ट्र केसरी बापूसाहेब पिठे यांना मी स्टेजवर येण्यासाठी आमंत्रित करत आहे. अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आमदार संग्राम जगताप वतीने त्यांचं सहर्ष स्वागत आहे.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा,
ए रोहित, ए रोहित राजवे, रोहित खाली हो, महेश खाली हो, खाली हो, खाली हो. शिस्त पाळा, आपणच नाही शिस्त बिघडवायची. रोहित खाली ये, खाली ये बाळा.
सागर वाघमोडे पुणे जिल्हा लाल पट्टीमध्ये या. सलामुद्दीन मोहम्मद नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये या. क्वार्टर फायनल लढत चौऱ्याहत्तर किलो माती विभाग.
स्वयंसेवक आनंद गुंजाळ, आनंद गुंजाळ यांच्या स्वयंसेवक पाण्याचे बॉक्स घ्या.
माती आखाडा क्रमांक दोन वरती पाण्याची व्यवस्था करायची, पिण्याच्या पाण्याची.
एक अटीतटीची लढत चालू आहे. प्रतीक मेहतर कोल्हापूर लाल पट्टीमध्ये लढतोय आणि सचिन मुळे सोलापूर निळ्या पट्टीमध्ये लढतोय.
डॉक्टर वैद्यकीय अधिकारी मॅट क्रमांक दोनच्या जवळ या. ब्लिडिंग झालेलं आहे.
वीस सेकंदाची कुस्ती बाकी.
म्हणजे सर आपला
कोल्हापूरचा पैलवान ऋषिकेश पाटील
स्वयंसेवक पाठवा.
पाच पॉईंट घेऊन आघाडीवरती. जो ब्ल्यू जर्सीमध्ये असलेला ऋषिकेश पाटील आहे कोल्हापूरचा पैलवान हा सध्या कुस्तीत आघाडीवर.
म्हणजे सर स्वयंसेवक पाठवा आपला.
आनंद गुंजाळ स्वयंसेवक स्वयंसेवक मॅट आखाडा नंबर दोन वरती यायचे स्वयंसेवक.
चालू कुस्तीनंतर ब्याण्णव किलोच्या दुसऱ्या फेरीला सुरुवात होते. आकाश चव्हाण अहिल्यानगर लाल पट्टीमध्ये तयार राहायचं आणि स्वप्नील शिंदे कोल्हापूर निळ्या पट्टीमध्ये तयार राहायचं आहे.
अखेरीस अटीतटी झालेल्या अखेरीस साताऱ्याचा जो रेड जर्सी दिसतो त्याने दोन गुण मिळवलेले आहेत.
आंतरराष्ट्रीय कीर्तीचे कुस्तीपंच प्राध्यापक दिनेश गुड सर यांना विनंती आहे, मॅट क्रमांक एक वरती चालू झाले.
कुस्तीत चॅलेंज करण्यात आलंय. सध्या तरी सातारचा पृथ्वीराज जो
आंतरराष्ट्रीय पंच उत्कृष्ट मार्गदर्शक प्राध्यापक दिनेशजी गुंज
रेड कस्ट्यूममध्ये आहे तो दोन गुणावरती आहे आणि कोल्हापूरचा ऋषिकेश हा ब्ल्यू जर्सीमध्ये आहे, तो पाच गुण मिळून सध्या आघाडीवर आहे.
माती आखाडा क्रमांक दोन वरती चॅलेंज झालेला आहे.
चॅलेंज आलंय कुस्तीमध्ये, बघूया.
आणि इथे मॅट आकडा नंबर दोन वरती यायचंय.
चॅलेंज करण्यात आलं होतं मात्र झालं नाही आणि पाच गुण मिळवत कोल्हापूरचा ऋषिकेश जो ब्ल्यू जर्सीवरती दिसतोय हा ह्या कुस्तीत विजयी झालाय.